नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे विसावे कृषी विश्व दोन हजार पंचवीस, जिल्हास्तरीय कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस असं देखील ह्या कृषी विश्वाला म्हटलं जातं. मित्रांनो, कृषी प्रदर्शन हे अतिशय सुंदर होतं आणि ह्यातलं प्रमुख आकर्षण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांना दाखवणारच आहे. चला तर बघूया या कृषी वितरणाचं प्रमुख आकर्षण.
Sky drone sales and services ही सांगलीची कंपनी आहे. सा हा ड्रोन दहा लिटरचा आहे आणि पाच ते दहा मिनिटामध्ये आपण एक एकर स्प्रे करू शकतो फक्त दहा लिटर पाण्यामध्ये. यामध्ये शेतकऱ्यांना औषधापासूनचा संपर्क हा येत नाही, सा शेतकऱ्यांचा आणि औषधाचा संपर्क येत नाही दोघांचा एकमेकांचा. त्यामुळं काय हानी वगैरे काय शेतकऱ्याला होत नाही, काय नाही. आणि कॉस्ट इफेक्टिव्ह आहे मेन म्हणजे. तुम्ही दिवसाला तीस एकरपर्यंत क्षेत्र फवारू करू शकताय दिवसाला ड्रोनच्या साह्याने. बॅटरी एका वेळेस जोडला की तुम्ही दोन एकर स्प्रे करताय. चार्जिंग व्हायला फक्त चाळीस मिनिटं लागतात आणि सगळा कंट्रोल हा रिमोटनं आपण करतोय. सगळी जी पी एसची सिस्टीम आहे, त्यामुळे सगळे ॲक्युरेट काम होत असते ड्रोनचं.
मी समर्थ इंजिनिअरिंगमधून आलो आहे पुण्यावरून आणि आम्ही एक अ, हे इंजिन कोळपं विकसित केलेलं आहे. पन्नास सी सीचं ह्याला फोर स्ट्रोक इंजिन आहे. Two point five H P power आहे. याच्यामधून तुम्हाला कोळपणी, खुरपणी, बाळभरणी, ऊसाची बाळभरणी आणि मात्या मक्याला वगैरे सरी अ, माती लावणे म्हणजे सरी सोडणे असे तीन चार प्रकारचे तुम्हाला काम करता येतं. याचं एकराला दीडशे रुपयाचे पेट्रोल, अ, दीड लिटर पेट्रोल झालं की तुमचं एका एकराची मशागत होते. याच्यामध्ये साधारण दीडशे ते दोनशे रुपयामध्ये पूर्ण एका एकराची मशागत या अव- अव- अवजाराच्या साहाय्याने तुम्हाला करता येते.
हेलो, नमस्ते सर, मेरा नाम गुरविंदर सिंह है, हम पंजाब से आए हैं। ये हमारी कंपनी का नाम है न्यू मोर एग्रीकल्चर वर्कस, जो पंजाब में मैन्युफैक्चरिंग है, हमारा खुद का है सर। ये जो हमारी मशीन है, ये अ, अपना जो अ, मकई का जो मुरगश होता है ना सर, उसको साइलेज पैकिंग करती है, उसकी बेल बनाती है। ऑटोमेटिक सिस्टम है जो हम गाय और भैंसों को डालते हैं चारा, दो साल तक पैक करके रख सकते हैं। पूरा ऑटोमेटिक सिस्टम है। और इसमें क्या है कि या किसी मेन पावर की ज़रूरत नहीं पड़ती है साइलेज बेल करने के लिए, बेल बनाने के लिए। और गवर्नमेंट से अप्रूवल है हमारी गाड़ी, पचास परसेंट सब्सिडी है, अस्सी परसेंट गवर्नमेंट बैंक से हम लोन ले सकते हैं। तो इसका
नमस्कार साहेब, मी युवराज गोने, बी के इंजिनियरचा मार्केटिंग रिप्रेझेंटेटिव्ह. आज आपल्या सांगली कृषी विश्व या शेतकरी प्रदर्शनामध्ये मी माझं रेझिन प्रोसेसिंग मशिनरी, बेदाना प्रक्रिया करण्याचं मशीन आम्ही याच्यामध्ये शेतकऱ्याचा रॅकवरील वाळवलेला माल म्हणजे सुकवलेला माल तो या ऑफरमध्ये टाकून ऑफरमधून आलेला माल या फीड इलेव्हेटरद्वारे या काडी तोडण्याच्या मशीनमध्ये म्हणजेच कॅप स्टीमरमध्ये मालाची काडी तोडून माल सुट्टा केला जातो. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुमचा मोठा लंब बाजूला केला जातो. काडी तोडलेल्या मालाचं पूर्णपणे ह्या ॲस्पिरेशन सिस्टीममध्ये क्लिनिंग केलं जातं. त्याच्यानंतर रॉ मटेरियल, वेस्ट मटेरियल तुमच्या रोटरी फीडरद्वारे खाली क्रेटमध्ये कलेक्ट करावं लागतं. त्याच्यानंतर तुमचा पूर्ण स्वच्छ झालेला माल या सॉर्टेक्स इलेव्हेटरमधून तुम्हाला सॉर्टेक्स मशीनमध्ये माल हा सॉर्टिंग करण्यासाठी टाकायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही दोन दोन प्रकारचे सॉर्टिंग करू शकता, एक काळा आणि एक तुमचा रेग्युलर एक नंबरचा जो काय असेल तो बेदाना.
नमस्कार, मी अभिषेक खानविलकर, इकोझेन सोल्युशन्स या कंपनीमधनं. आम्ही या प्रदर्शनात आता आमचं एक सोलार कोल्ड रूम घेऊन आलोय पाच मेट्रिक टनाचं, जे सौर ऊर्जेवर चालतं आणि ह्याला चोवीस तासाचा बॅकअप सुद्धा आहे. हे भाजीपाल्यासाठी चालतं आणि याचं टेम्परेचर रेंज नाही म्हटलं तर चार डिग्री ते पंधरा डिग्री पर्यंत असतं. त्याच्यामध्ये तुम्ही आतमध्ये बघू शकता, हे कोल्ड रूम आहे. या कोल्ड रूम मध्ये आपण व्हर्टिकल पंखे दिलेले आहेत आणि याच्यामध्ये हा थर्मल प्लेट आहे जे बॅकअप म्हणून वापर होतो. त्या प्लेटचा फायदा असा आहे, त्याच्यात पाणी असतं, पाण्यात ते बर्फ होतं आणि बर्फ झाल्यानंतर तेच बर्फ रात्रभर आपल्याला बॅकअपच्या स्वरूपात भेटतं. आणि याच्यामध्ये आम्ही ह्युमिडिफायर पण दिलेला आहे मॉइश्चर लेवल मेंटेन ठेवण्यासाठी भाजीपाल्याचा. असं ही आपले दोनशे पन्नास क्रेट बसतील याच्यामध्ये आजच्या घडीला भाजीपाल्याचे वीस किलोचे. पाच टनाचं युनिट आहे. फक्त भाजीपालाच नाही तर बेदाण्यासाठी पण आपण कोल्डरूम सुरुवात आहे आपल्या कंपनीकडे. दहा टनापासून ते शंभर टनापर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या घरात बेदाण्यासाठी आपण कोल्डरूम देऊ शकतो. इलेक्ट्रिक वर ते सौर ऊर्जेपर्यंत हे सगळे कोल्डरूम आपल्याकडे आजच्या घडीला उपलब्ध आहेत. तर तुम्ही एनी टाइम आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता हा, आणि आमचा नंबर तुम्हाला या पोर्टलवर भेटून जाईल.
या कृषी प्रदर्शनाच्या प्रमुख आकर्षणाकडे आपण जातोय. तब्बल एक टनाच्या अधिक असलेला रेडा आपण बघणार आहोत. तसंच या भारतातील सर्वात छोटी म्हैस देखील या एक्झिबिशनमध्ये आले, ते पण बघणार आहोत. आणि वीस प्रकारच्या वेगवेगळ्या पक्ष्या देखील येथे आल्या आहेत, आपण ते सुद्धा बघणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला जे तीन प्रमुख आकर्षण आहेत ते दिसणार आहे, ते तुम्ही नक्की.
अ, नमस्कार, माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान, राहणार कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी या अ, कृषी प्रदर्शनामध्ये आलेलो आहे. एक वीस प्रकारचं जनावरे आणि पक्षी घेऊन आलेलो आहे विविध प्रकारचे. आपण बघू शकता, हे गीज आहे, ज्याला आपण अ, मिनी सिक्युरिटी गार्ड पण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे टर्की पण आहे आणि हा अ, गिरिराज कोंबडी पण आहे, सिल्की कोंबडी पण आहे, खडकनाथ कोंबडी पण आहे, अ, कोलंबियन ब्रह्मा पण आहे, कबूतर आहे. त्याचप्रकारे तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे अंडे देणारी ब्लॅक ऑस्ट्रेलियन कोंबडी आहे, हे बघू शकता आपण. आणि त्याचप्रमाणे हे अ, बाहेर देशातले उंदीर आहेत आणि हे तो तब्बल नव्वद दिवसामध्ये अडीच ते पावणे तीन किलो होणारा कोंबडा आहे हा डीपी जातीचा. आणि आणि हा सिंगापुरी मस्कवी डक आहे, हा असील फायटर आहे. त्याचप्रमाणे हा इंडियन रनर बदक आहे आणि व्हाईट पिकॅन बदक आहे आणि पर्शियन कॅट पण आहे आणि अ, हे गिनी पाऊल पण आहे. आणि त्याचप्रमाणे बघ बघू शकता आपण की वरती गोल्डन फिंचेस आहेत, कोकॅटल आहेत, अ, आफ्रिकन लव बर्ड आहेत, चिक्कन्नूर आहेत आणि बजीज पण आहेत. आणि त्याचप्रमाणे हे अ, आपल्या देशामध्ये बघ लिलीपुट साईडमध्ये येतात. हे अमेरिकन अमेरिकन बेंटम बोकड आहेत दोन्ही पण. अठरा हे ह्यांचं वय तीन वर्ष सात महिने आहे आणि ह्यांची हाईट अठरा इंच आहे. आणि त्याचप्रमाणे बघू शकता आपण, हे सिरियन हॅमस्टर उंदीर आहेत जे घरात पाळले जातात, सिरियन हॅमस्टर उंदीर.
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील अं, मुर्रा जातीच्या म्हशी झालेलं आहे. हिचे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हिची साधारणतः तीन फूट उंची, लांबी सहा फूट आणि वय हिचं पावणे तीन वर्ष आहे. आणि हे जे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ह्या उंचीमध्ये आता आपल्याला जगामध्ये तीन फुटामध्ये कुठंच पाहायला भेटत नाही. आपण सोशल मीडियावर सर्च केलं किंवा एखाद्या गुगलवर जर सर्च केलं तर आपला आता ना राधा नावाची म्हशी म्हशीचं आपलं नाव येते. त्याचबरोबर आता आम्ही सोलापूरमध्ये पहिलं प्रदर्शन झालं, त्यानंतर आता चिपळूण नंतर आम्हाला आता सांगलीमध्ये आम्हाला चान्स भेटला प्रदर्शनासाठी. तर हिला खुराकात सांगायचं झालं तर हिच्या खुराकामध्ये आम्ही तिला अं, शेंगदाणा पेंड, मकाचा भुसा, त्याचबरोबर सकाळी दोन अंडे, संध्याकाळी दोन अंडे देतो. त्याचबरोबर तिला इम्युनिटी चांगलं राहण्यासाठी आम्ही त्याला वेगवेगळ्या प्रकारे टॉनिक देतो. तर मागणी सांगायचं झालं तर आता ही जगात कुठं कुठंच आपल्याला बघ बघायला भेटणार नाही एवढ्या उंची. त्यामुळे आम्हाला आतापर्यंत एक बारा तेरा लाखापर्यंत मागणी आलेली आहे, पण आम्हाला काय द्यायची नाही. तर आम्ही लिमका रेकॉर्डसाठी आणि गिनीज बुकसाठी रेकॉर्डसाठी ट्राय करणार आहे.
नमस्कार, मी सुहास नेमगोंडा पाटील, आपाज ॲग्रोचा मी मालक आहे. माझा हा मुरा जातीचा रेडा, त्याचं वय दोन दहा दोन हजार पंचवीसला पाच वर्षे पूर्ण होतात आणि हा शांत स्वभावाचा हा मुरा रेडा असून मी माझ्या घरामध्ये हा तयार केलेला आहे. त्याला दररोजचे पाच सहा लिटर दूध आणि गा जो सीझन गाजराचा असेल गाजर दहा पंधरा किलो, खाद्यामध्ये मका असेल, हरभरा चुनी असेल, या पद्धतीचं खाद्य, चांगल्या पद्धतीचं खाद्य आणि त्यामध्ये वैरणीमध्येही चांगल्या पद्धतीचं सकस वैरण त्याला मी आजपर्यंत देत आलेलो आहे. एकदम शांत स्वभाव असून तो आता पुढचं त्याचं प्लॅनिंग म्हणजे ब्रीडिंगचं आम्ही प्लॅनिंग करणार आहोत आणि शेतकऱ्यांना जे गोटाधारक असतील, एक दोन एक दोन म्हैस पाळणारे असतील, त्यांना या माझ्या या भीम मुरा रेड्याचा त्यांना अ, सिमेंटचा लाभ मिळेल आणि चांगली पैदाशी यामध्ये उ- उत्पादन करण्यास मदत होईल. ह्याच्या आईचं साधारण एकोणीस ते वीस लिटर दोन्ही वेळचं दूध आहे. त्याची आई सुद्धा माझ्या या अ, गोट्यामध्ये अप्पाज ॲग्रो निलजी बामणी तालुका मिरज या गोट्यामध्येही त्या अ, आई त्याच्या आईला सुद्धा बघावयास मिळू शकेल. चे सध्याचं वजन अकराशे ऐंशी किलो आहे आणि साधारण तो आता सेहेचाळीस सत्तेचाळीस लाखापर्यंत अ, मागणी आहे ही.